लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकत्र बसून मद्यपान केल्यानंतर झालेल्या किरकोळ वादातून एकानं दुसऱ्याच्या छातीत धारदार शस्त्र खुपसून त्याचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार देवळा तालुक्यातील मटाणे या ठिकाणी बुधवारी घडलेला आहे. दीपक निंबा साबळे असं मृताचे तर संतोष बाळासाहेब पवार असे खून करणाऱ्या संशयिताचे नाव आहे. पोलिसांनी पवार याला बेड्या ठोकलेल्या आहेत. या घटनेनंतर देवळा पोलीस ठाणे आणि देवळा ग्रामीण रुग्णालयात नागरिकांनी एकच गर्दी केलेली होती. पोलिसांनी दिलेल्या अधिकच्या माहितीनुसार देवळा तालुक्यातील मटाणे येथे कांदा विक्रीचा व्यवसाय करणारे दीपक साबळे आणि येथील रंगकाम करणारा संतोष पवार उर्फ ज्वाल्या यांनी बुधवारी सकाळी सोबत मद्यपान केलं. त्यानंतर त्या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. त्यानंतर दोघेही तिथून निघून गेले. दुपारी चार वाजच्या सुमारास मटाणे येथे कळवण रस्त्यावरील एका चिकन दुकानाजवळ पुन्हा त्यांची भेट झाली. यावेळी किरकोळ कारणावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली. वाद विकोपाला गेल्यानं संतोष पवार यांनी दीपक साबळे यांच्या छातीत धारदार शस्त्र खुपसले. त्यामुळे दीपक साबळे रक्ताच्या थारोळ्यात पडले. घाव वर्मी लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. याबाबत देवळा पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून दीपक साबळे यांचा मृतदेह देवळा ग्रामीण रुग्णालयात पाठवला. पोलिसांनी संशयित संतोष पवार याला तात्काळ बेड्या ठोकल्या. मृतदेह देवळा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानं या ठिकाणी मृतांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली. तसेच या प्रकरणात एकच आरोपी नाही तर अन्य काही जणांचा देखील समावेश असून त्या सर्वांवर कारवाई करावी या मागणीसाठी पोलीस ठाण्यात देखील मोठी गर्दी जमली होती. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. या प्रकरणी देवळा पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.